नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
या नारायण राणे मराठा असून मराठा म्हणून घ्यायची त्याची स्वतःची लायकी नाही. तर दीन दुबळा मराठा आज रस्त्यावर उतरतोय. जरांगे पाटील सर्वसामान्य माणूस मराठ्यांसाठी झगडतोय. तर ह्या नारायण राणेला इथून पुढे सत्याची चर्चा.
आज सकल मराठा समाज मोहोळ तालुक्याच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ भव्य दिव्य असं रस्ता रोकोचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या वतीनं सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मित्र सर्व मराठा बांधवांना एक विनंती माझी विनंती आहे, मित्रांनो, आपला सेनापती या ठिकाणी धारातीर्थी पडलाय आणि आपण घरात बसणं हे सर्वात चुकीचं असं मला वाटतंय. कारण आजकाल प्रत्येक मराठ्याला वाटत आहे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावा तो दुसऱ्याच्या घरात, परंतु प्रत्येकाने या पुढच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका बजावणं गरजेचं आहे. म्हणून सर्व मराठा समाजाला माझं या ठिकाणी आव्हान आहे, लहान बाळ, लहान आईचं बाळ जरी रडलं शिवाय तिला दूध पाजलं जात नाही. त्यामुळे या पुढील काळात आपण संघर्ष केला तरच आपल्याला आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे सर्व मराठा समाजाला माझी विनंती आहे, सर्वांनी या पुढील काळात आनंदाला सहभागी व्हावं आणि मराठा समाजाची ताकद दाखवून द्यावी आणि सरकारला या पुढील काळात मराठा समाजाची दखल घेणं हे घ्यावीच लागेल, अन्यथा याचा परिणाम सरकारला भोगावे लागतील. एवढी या ठिकाणी सकल मराठा समाज मोहोळ तालुका याच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना इशारा देतो आणि माझा दोन शब्द थांबवतो.